तर मित्रांनो, राजवाड्याच्या तिथं पोहोचलो आणि खूप इकडे काजूची झाडं आहेत. तर हे बघ, इथं काजू आहे, मोरेस काढतो काय मोरेस. आणि हे मी एक काढलेलं आहे बा. चला, काजू तरी खायला भेटली. आधी खाऊन बघतो. हे खाली पडलेलं होतं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत जव्हारला. जव्हारचे बरेच स्पॉट आहेत, ते आम्ही पाहणार आहोत. माझ्यासोबत आहे मोरेस. हे बघ, इकडे बाईक आहे. आणि जव्हारच्या थोड्याच जवळ म्हणजे साधारणतः 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती आम्ही पोहोचून राहिलो होतो. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे. आणि जेवढ्या जेवढ्या ठिकाण आहेत जव्हारमधले ते सर्व तुम्हाला मी एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. तर चला आता डायरेक्ट जव्हारला भेटू.
या जा.
फोटो नाही काढत. मित्रांनो, पहिले आम्ही राजवाड्यात चाललो आणि त्याच्यानंतर मग कालमाडवी धबधबा. सरळ सरळ सरळ. ही काजूची बाग आहे आणि हा कच्चा रस्ता, या रस्त्याला जावं लागतं. पण काजू काही एकदम भाजलेले दिसत नाही. लेफ्ट. हा, आता एकदम आपण जवळ जाऊन ना पाहू. तर मित्रांनो, कोण कोण इथं आलेलं आहे राजवाड्यावरती हे कमेंट्समध्ये सांगा. तर मित्रांनो, राजवाड्याच्या तिथं पोहोचलो आहात, गाडी लावली आणि आता आम्ही इकडनं चाललो. हे बघा, इकडनं जवळच आहे. तर चला जाऊया. माणसासारखे आहेत. समजलं.
तर मित्रांनो, राजवाड्याच्या तिथं पोहोचलो आणि खूप इकडे काजूची झाडं आहेत. तर हे बघ, इथं काजू आहे, तर मोरेस काढतो. काय मोरेस? आणि हे मी एक काढलेलं आहे बा. चल, काजू तरी खायला भेटली. आधी खाऊन बघतो. हे खाली पडलेलं होतं. मित्रांनो, इकडं खूप काजू आहेत. हे बाई, दुसरे एक मला सापडलं. हे बघ मित्रांनो, दुसरे एक काजू सापडलं इथं आणि त्या ठिकाणी एक दुसरं लागलेलं आहे. हे बघा, पिकलेलं आहे. तर हे घेतो मोरेससाठी. आणि बिया वगैरे आहेत, त्या काढून घेऊन जाऊ शकत नाही आपण, इकडे टाकायच्या. आता खातो. नाही, बरोबर होतं. हां, तर मित्रांनो, या वर्षीचं पहिलं काजू मी जव्हारमध्ये येऊन खाल्लं, म्हणजे विक्रमगड माझ्या गावातून जव्हारमध्ये येऊन खाल्लं. हे बघा, इथं दुसरं एक. हे पहा, सर्वीकडे काजूच काजू आहेत, काजू आणि आंब्यांची झाडं आहेत. आम्ही राजवाडा बघायला लागलो तर राजवाडा तिकडे राहिला आणि आम्ही खात बसलो काजू. तर मित्रांनो, आता आम्ही इकडे येऊन बसलो आहोत राजवाड्याच्या अगदी समोर. हे बघा, पूर्ण राजवाडा आहे आणि या ठिकाणी सूचना लिहून ठेवलेल्या आहेत, म्हणजे धूम्रपान करू नका किंवा इथे फोटोग्राफी करू नका, व्हिडिओग्राफी, रील्स वगैरे बंदी टाकलेली आहे रील्स वगैरे काढणे. पण व्लॉग शूट करणे असा बंदी असेल असं मला काय वाटत नाही, पण आम्ही व्लॉग शूट करत आहोत. तिकडून कोणी काय मला काय विचारलं नाही. पण आता इकडे मागे पण दरी आहे, तर ती दरी पण बघायला जाऊ. थोडीशी लांब आहे, पण लांबून सावधानगिरी बाळगून आणि बघू. आणि हा कोणता या राजवाड्याचं नाव आहे Jai Vilas Palace आणि हे स्वतःच्या मालकीचं आहे आणि पूर्ण एकदम डिझाईन वगैरे एक नंबर आहे, पूर्ण दगडापासून बनवलेलं आहे. हा बघा, मी जो बसलेला हा पण दगड आहे, खूप छान एकदम कोरीव काम केलेलं आहे. हा मोरेश बसलेला हा देखील दगड आहे आणि काचा वगैरे आहेत. आणि आतमध्ये एंट्री देत असतील का नाही असतील माहीत नाही, पण जर देत असतील काय तिकीट वगैरे फाडून काय फी वगैरे असेल तर जाण्याचा प्रयत्न करू आणि आतलं तुम्हाला मी एक्सप्लोअर करून दाखवतो. तर चला अगोदर मागची दरी पाहू आणि तिकडनं कसा दिसतो राजवाडा ते पाहू. चल चल मोरेश.
तर मित्रांनो, राजवाड्याच्या आता मागच्या बाजूने आहे मी आणि इकडे पण खूप छान दिसतं आणि तिकडे मागे गाव देखील एक आहे. तर राजवाड्याच्या परिसरात कचरा टाकू नये, 5,000 रुपये फाईन. तर हे बघा, इकडनं राजवाड्याची मागची बाजू आहे. हे पत्रा वगैरे लागले, तर काही ठिकाणी काचा वगैरे तुटलेले आहेत आणि या साईडला गावं आहेत खूप छान. इथं मध्ये दरी आहे आणि तिकडनं गावं आहेत खाली. तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या आधी हे बघा कसा व्ह्यू आहे, खूप छान मागे. तर राजांना पूर्वी या ठिकाणावर मागच्या बाजूचे जे लक्ष ठेवायला गाव आहे त्याच्यावरती लक्ष ठेवता येत असेल चांगलं. मध्ये कोणतरी ऐकवतं सारखं वाटतं. खूप तहान लागलेली आहे आणि पाणी पण घेऊन आलो नाही. तिथं एक दुकान होतं, त्यांना विचारलं, दुकानसारखं टाकलेलं होतं, उसाचा रस वगैरे होता, पण ते काय मगाशीच पिला म्हणून आम्ही पिला नाही. आणि पाणी विचारलं तर पाणी नव्हतं त्यांच्याकडं आणि खूप तहान लागलेली आहे. लवकरात लवकर जायचं आहे बाहेर. आता तुम्हाला ही दरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा मोरेसा इकडे, आणि इथं भिंत बांधली होती, पण मला वाटतं का ही भिंत आताची असेल, म्हणजे राजाच्या काळातली नसेल, कारण की ह्याच्यावरती जे दगड डबरचं बांधकाम केलं आहे दगडांचे, हे दगड आताचे आहेत, कारण की पूर्वीचे दगड हे पूर्ण कोरीव काम केलेले असतात आणि हे एकदम साधे आहेत. तर गाव खूप छान दिसतं. तुम्हाला आता गाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा गाव कोणता मला का माहीत नाही. तुला माहीत आहे मोरेस? नाही ना? तर मित्रांनो, ही राजवाड्याची मागची बाजू आहे आणि मागे इकडनं ही दरी आहे, खोल दरी आहे, साधारण ती 100 मीटर किंवा 200 मीटरची दरी असेल. आणि हे बघा, हे एक गाव आहे, इथं गाव आहे आणि इकडं बरेच गाव आहेत लांब लांब, पण झाडीमध्ये दिसत नाही. आणि आम्हाला जायचं आहे कालमांडवी धबधबा. तर तो कालमांडवी धबधबा साधारणतः त्या साईडला खूप लांब आहे, 7-8 किलोमीटर लांब असेल, तर तिकडनं जायचं आहे. ते पूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूच. तत्पूर्वी आता परत आम्ही चाललो राजवाड्याची. तिथं 2-4 माणसं आहेत, तर ते माणसांना विचारू की आतमध्ये जाण्यासाठी एंट्री आहे का नाही. नाही ते एंट्री असेल तर काय साधारण त्यांची जी फी असेल ती देऊ आणि आतमध्ये एंट्री करू. पण मला वाटतं काय आतमध्ये जाऊ देत नसतील, कारण की तसं असतं तर सिक्युरिटी वगैरे असते, पण कोणीच दिसत नाही इकडे. फक्त ऊसवाला आहे आणि बाकीची माणसं आहेत बस. इथं काय वास्तूसारखे आहे, इथं काहीतरी बांधलेल्यासारखं आहे. हे बघा, सिमेंटचं बांधकाम आहे, पण हे पण पूर्वीचं दिसत नाही, कारण की पूर्वीचे असतं तर त्याला कोरीव काम असतं. हे आता साधारण साधे दगड आहेत.
तर हे गवत सारखं आहे, त्याच्यातून आता आम्ही जायला लागलो. मोरेस त्रास नाही होत ना? एक दोन काजू शोधायला लागतील मोरेस परत. खूप सारी काजूची झाडं आहेत. हे चाफा, वा मस्त गार गार वाटायला लागलं. आंबा बिंब आहेत का नाही? नाही ना. एकदा परत दाखवतो. हे बघा राजवाड्याची मागची बाजू. तर मागे आलो आणि मागून तिकडनंच फिरून जात होतो, पण इथं समोर आम्ही आलो आणि तिथं गेट सारखा दिसला. तर मागे जाण्याची ही गेट असेल आणि हे बघ इकडनं भिंती वगैरे टाकलेले आहेत. तर आता ते पण पाहण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला दाखवतो. तर ते बघ तिकडं मंदिर आणि तिकडे हनुमानचं मंदिर दिसतंय. ही बघा दरीच्या साईडला भिंत टाकलेली आहे आणि हे बघा पोल खांब सारखं टाकले. तर एक खांब, वाव, रस्ता पाहिजे ना कसा भरा रस्ता, म्हणजे आपल्याला असा फिरून यायला लागेल. इकडनं पाहा, हा इकडनं असा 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 रस्ता जातो आणि असा झाप गावात जातो. झाप जव्हारपासून तुम्हाला माहीत असेल की झाप नावाची बस लागते, ती पूर्ण डायरेक्ट झाप नावाच्या गावामध्ये जाते. आणि हा मागून राजवाडा दिसतो. ही बघा, ही कौलार घरं दिसतात ना, याच्यामध्ये अजून माणसं आहेत काही. चल
आम्ही बोटीमध्ये आलो तिथे 6.
तर मित्रांनो, पूर्ण राजवाडा फिरून झालेला आहे. आता आम्ही चाललो तिथं उसाचा रस वगैरे पिला. आता चाललो, आता बहुतेक कालमांडवी धबधबा नाही तर मग खदखद डॅम काय खडखड असा काहीतरी आहे इकडे धबधबा, तर तो पाहण्यासाठी मी चाललो. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कुठून बघता हे कमेंट्समध्ये सांगा. तर चला आता. तर मित्रांनो, राजवाडा पाहून आणि जात होतो, गाडी स्पीडने घेतली होती, पण मध्येच एक इथं हा बुरुज सारखा दिसला, भिंतसारखी आहे. तर आम्ही लगेच गाडी थांबवली आणि पाहण्यासाठी चाललोय. हे अगोदर हे साधा नुसतंच गोलसारखं राऊंडमध्ये दिसला, पण नंतर तिकडनं बराच लांब भिंतसारखी दिसली आणि हे तुम्हाला दाखवत आहे बघ, हा बघ हा राजवाडा आहे. तर आता हे नेमकं काय आहे ते पाहू जाऊन आतमध्ये.
रस्ता पण आहे, पण अरे नाही रे, नुसतीच भिंत आहे. पण आता आलोच तर ट्राय तर करूच. इथे हे दरवाजा आहे आणि ती बघ भिंत लांबसारखी आहे. हे बघा, असं काहीतरी आहे तिथे. हे बघा गोल घुमट. हे पहा मित्रांनो, तर मला वाटलं काहीतरी लांब असलं तर असेल. आणि इकडे ही भिंत आहे, ही पहा ही भिंत आहे. आणि या भिंतीवरती वरती चढण्यासाठी पण एक जिना केलेला आहे. हे पहा हा जिना आहे, ह्याच्यावरती जाऊन पाहू. तुटून पडला नाही, पडायचा नाही ना? नाही नाही, पडण्यासारखं काही नाही. वरती चाललोय, वरती चाललोय. आणि इथे ही साधी भिंत आहे रे, नाही वर नाही लगेच जात, कारण की तुटून पडला तर उगाच काहीतरी वाईट. हे वरचा भाग असा आहे, हा बघा हा मोरेच खाली आहे. आणि हे जी भिंत आहे ही अशी आहे ती मला हे बघा हे असे. आणि त्या हे इथं दिसते हे मंदिर आहे हनुमानाचं. हे बघा हाय मित्रांनो, इथं राजाच्या काळामध्ये एखादा शिपाई राहत असेल असा काहीतरी केला असेल. तर आता चला कुठं जाऊ, बरेचसे ठिकाणे आहेत जव्हारमध्ये पाहण्यासारखे. तर जय विलास पॅलेस हे आम्ही ठिकाण पाहून झालेलं आहे. आता दुसरं पुढचं पाहू कोणतं तरी. आधी तिकडे जाऊन ना काय तरी म्हणजे पाणी नाश्ता वगैरे करू आणि त्याच्यानंतर एखादं डिसाईड करू कोणत्या ठिकाणी जाऊ. हां चल इथं थांब.
हां,
थोडा पैसा
तर मित्रांनो, आताच आम्ही तुम्ही गेट पाहिला असेल, कालमांडवीचा जो समोर एंट्री मग करतो तिथे गेटच्या तिथे जाऊन आलो होतो. पण तिथं मध्येच ते ग्रामपंचायतवाल्याने आम्हाला अडवलं आणि ते बोलले की प्रत्येकी म्हणजे प्रत्येक एका व्यक्तीचे 20 रुपये, म्हणजे आम्ही दोघं जण होतो, म्हणजे आमचे 40 आणि बाईकचे 20 रुपये असे 60 रुपये एकूण होणार. तर मग आमच्याकडे एवढे का पैसे नव्हते आणि आम्ही तर सहज येत होतो, कारण की आमच्याकडे पण खूप पाणी आहे, आंघोळ आम्ही नेहमीच करतो. आणि कालमांडवी धबधबा म्हणजे गेल्या वर्षी पण मी पाहिलेला, त्याच्यामुळे काय एवढा इंटरेस्ट लागला नाही, तर आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि आता आम्ही रिटर्न चाललो. तर चला आता. तर मित्रांनो, हे जव्हारचं मार्केट आहे आणि हे जव्हार मेन जव्हार हे आहे. तर आता आम्ही खडखड डॅमवरती निघालो आहोत. सीधा सीधा सीधा, ये वाला, ये वाला, कौन सा भी, कौन सा भी.
अजून जा.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत जव्हारमधील शिरपामाळ या ठिकाणी. तर शिरपामाळ म्हणजेच ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी गुजरातमधील सुरत येथील जी लूट केली, सुरतेची लूट केली, तर ती लूट करण्यासाठी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज गुजरातला जात असताना जव्हार या ठिकाणी राजाची मदत घेऊन आणि म्हणजे राजाचे हे जे जव्हार संस्थान आहे ना, या ठिकाणी त्यांनी भेट दिली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही जव्हारची भूमी आहे. तर त्या ठिकाणी आता आम्ही चाललो, तर चला तिकडे जाऊ. तर मित्रांनो, हे शिरपामाळ आहे. तर 31 डिसेंबर 1664 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी जव्हार संस्थानाला भेट दिली होती. तर त्यावेळेस जव्हारचे पहिले राजे विक्रमशहा यांनी छत्रपती महाराजांना मानाचा त्यांचा मानाने स्वागत केला, सन्मान दिला आणि त्याच्यामुळे ही त्यांची एक आठवण म्हणून इथं शिरपामाळ तयार करण्यात आलेला आहे. तर हे आता बघितलं आता या शिरपामाळीच्या बॅक साईडला मागे तिकडनं खदखद की खडखड डॅम आहे, एवढा मला कन्फर्म मला माहिती नाही, पण तिकडनं डॅम आहे, तर तिथं आपण जाणार आहोत. तत्पूर्वी ह्या इथला मी थोडासा एरिया तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. तर हा शिरपामाळ आहे.
तर मित्रांनो, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली त्यावेळेस गुजरातला जाण्यापूर्वी त्यांनी या जव्हार संस्थानाला भेट दिली होती आणि इथून त्यांना थोडीशी मदत भेटली असेल आणि त्यामुळे हे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांसाठी त्यांची आठवण म्हणून आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही जव्हारची भूमी. असं काय, तर इथे काही काही सूचना लिहिलेल्या आहेत आणि हे बघा, हा प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो, शिरपामाळ पाहून झालेला आहे. टाईम पण खूप झाला आहे आणि जेवण वगैरे काय केलं नाही, फक्त एक बॉटल पाणी पिला बस. मोरेश, भूक वगैरे लागली का नाही?
लागले ना.
लागले ना. मोरेशला पण भूक खूप लागलेली आहे. तर आता जेवणासाठी डायरेक्ट घरीच जावं लागेल, कारण की बाहेरचं जेवण आपल्याला आवडत नाही. तर आता पाहू, यापूर्वी आता खदखद डॅमला जाऊ. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांना शेअर नक्की करा. तर आता डॅमकडे निघालो आणि एकदम कच्चा रस्ता हा बघा. एक स्प्राईट घेतलेला आहे आणि स्प्राईट प्यावा लागला, तर खूप तहान लागली परत. हा डॅम कधी पाहिला नाही, पण ऐकला होता, त्याच्यावरून गाणं पण आलं होतं, त्याच्या म्हणून आम्ही चाललो आता. तर बघू कसं आहे. तर ते इथंच थांब थांब थांब, इथंच थांब, इथंच थांब थांब, मस्त पैकी. तर मस्त आंब्याच्या झाडाकडे सावली वगैरे आहे. तर आता इथं बसून ना थंड थंड थंडा पिऊ. चल मोरेस, गाडी लाव. त्याला दारूच्या बॉटल वगैरे सिगरेटचे हे ते टाकलंय. बस. काय हॅलो, आपण कुछ तो बोलो भैया. तर मित्रांनो, हा आहे खडखड डॅम. हे झाडा पाहिजे ना कसली. काय ग बाई, कुठे चाललेस? हा?
हे पण तो गेले नाही आता नाही सर. तर मित्रांनो, खडखड डॅमच्या खाली आम्ही पोहोचलो आहोत आता. पण आम्ही तिथे एक लहान मुलं होतं, त्यांना विचारलं काय खाली पाणी वगैरे येते का नाही, तर खाली वगैरे पाणी काय येत नाही. पण आता एवढा जवळ आलो तर पाहून जाऊ. आम्ही रिटर्न फिरत होतो, पण एक नंबर असता. हे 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 घर मस्त दिसतं ना. मित्रांनो, ती लहान पोरं इकडनं ही चालत येत आहेत आणि इकडे खडखड डॅम आहे. 2-3 मिनिटात पोहोचू. इकडे खाली पाणी वर आहे, कारण की वरती डॅम आहे ना, म्हणून इकडं पाणी खाली इकडे वर आहे पुरं. पा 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 हा इकडनं डॅम आहे, इकडनं वरती जाण्यात डॅमवर नाही पोहोचलो ना आपले. तर मित्रांनो, डॅमच्या तिथे पोहोचलो आता आम्ही. तर मित्रांनो, हा खडखड डॅम आणि डॅमच्या खाली होता इथं तर मच्छी पकडतात की रेती काढतात. आणि इथं बघ पाणी पिण्यासाठी हांडा, त्या बाईने हांडा घेतलाय डोक्यावरती आणि चालले आता. त्यांचं घर हे एवढं लांब असेल असं वाटतं. हे हे बघा माणसं. तर मित्रांनो, आता आपण तिकडे वरती जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे बघा, मोरेस गेलाय. कोण मग? ओ, पूर्ण पायात लागले होते, पण नशीब का आपल्याकडे बूट होते. चल मोरेस वर चल. तर मित्रांनो, आता आपण खडखड डॅमवरती वर चढायला लागलो. खूप खूप उंच आहे हा का हे बघा, दाखवतो तुम्हाला.
सकाळपासून काही खाल्लं नाही, त्याच्यामुळे जरा चढायला खूप त्रास होतोय. तो एकाच वरती बाईक घेऊन आहे, आपण पण तिकडे बाईक घेऊन जाऊ. हाय, तर अर्धा अर्धा चढलो होतो आपण. हे बघ, अजून एवढा राहिला. थोडासा चढलो तरी पण खूप थकवा लागला आहे मित्रांनो. हाय. चल आता पुढं. ते तिथे खाली मित्र भेटले, मुलं भेटले इकडचे, पूर्ण अंघोळ करून गेले ते. आपण पण अंघोळ करू आता. स्लिपरी आहे. तुला वाटतं काय झालेलं वर? चल.